नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की लोकसभा निवडणुका जेव्हापासून जाहीर झालेल्या आहेत तेव्हापासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक उमेदवार जे आहे गुडघ्याला बाशिंग बांधून असल्याचं आपल्याला बघायला मिळतात. मात्र यामध्ये दावे प्रतिदावे आपल्याला बघायला मिळतात. याचमध्ये आता आपण जर बघितलं असेल तर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम आहे, अजूनही तो सुटलेला नाही. कोणाला किती जागा द्यायच्या, त्यातच आता शिंदे गटातील एका माजी खासदारानं या ठिकाणी दंड ठोपाटलेले आहेत आणि आता लवकरच मी अजितदादा यांच्या विरोधामध्ये बारामतीतून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. आता या, या संपूर्ण घडा घटना आणि घडामोडींकडे आपण कशा पद्धतीनं पाहणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर विजय शिवतारे हे स्वतः देखील बारामतीच्या लोकसभाच्या रिणांगणात उतरणार आहेत, मात्र त्याचा फायदा आणि तोटा कोणाला होणार हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी असणार आहे ती म्हणजे बारामतीची लोकसभेची निवडणूक, कारण त्याला आपण जर बघितलं तर महत्त्व देखील तसंच प्राप्त होत आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून शरद पवारांनी बारामतीचा गड हा आपल्याकडे खेचून ठेवलेला आहे. खरं म्हटलं तर त्यांचं अपराजय असं राजकारण त्या ठिकाणी असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. त्या ठिकाणी कधीही त्यांचा पराजय झाला नाही. मात्र आता सध्या चित्र असे उपस्थित झालेलं आहे, अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी कुठलीही परिस्थिती कधीही उद्भवू शकते आणि त्या ठिकाणी कधीही पराभव न झालेल्या पवार कुटुंबियांचा पराभव होऊ शकतो अशी शक्यता आता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. एकीकडे आपण बघितलं असेल तर गेल्या आठ पंधरा दिवस बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे तो वेगळ्या कारणाने चर्चेत होता. ननंद विरुद्ध भावजाई अशा त्या ठिकाणी संघर्ष होणार अशी एकंदरीत चर्चा सुरू होती. ही लढत अतिशय काटेकी टक्कर असणार असं बोललं जात होतं. मात्र आता या ननंद भावजाईच्या या संघर्षामध्ये उडी घेतली ती विजय शिवतारे यांनी. त्याला कारणही तसंच आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये विजय शिवतारे यांनी पार्थ पवार यांच्या विरोधामध्ये प्रचार केला होता. त्याच रागातून अजित पवार यांनी एक वक्तव्य केलेलं होतं की पुढच्या निवडणुकीला तू निवडून कसा येतो हेच मी बघतो, अशा स्वरूपाचं ते वक्तव्य होतं आणि निश्चितच त्यांचा पराभव देखील झाला आणि तोच पराभव विजय शिवतारे यांच्या जिवारी लागलेला आहे आणि त्यातूनच आता हा संघर्ष निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच हा संघर्ष आता इतका टोकाला गेला आहे की थेट पत्रकार परिषद घेऊन विजय शिवतारे यांनी आपली उमेदवारी जाहीर केली. मी अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे असं त्यांनी सांगितलंय. खरं तर आपण बघितलं असेल तर महायुती म्हणून अजितदादा गटाला बारामतीची जागा सोडण्यात आल्याचं बोललं जात आहे. अजितदादा देखील बारामती जागेसाठी आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे निश्चितच ती उमेदवारी अजितदादांकडेच जाईल आणि अजितदादा म्हणजेच आपण त्या ठिकाणी जर बघितलं तर अजितदादांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार या स्वतः तिथून उमेदवारी घेणार आहेत आणि निवडणुकीच्या मैदानात ते उतरताना आपल्याला बघायला मिळतील. ननंद विरुद्ध भावजाई हा सामना अतिशय संघर्षमय आणि काटेकी टक्कर आपण ज्याला म्हणतो तो एकंदरीतच असा सामना आपल्याला बारामतीच्या लोकसभा मतदारसंघात बघायला मिळालेला असता. मात्र आता विजय शिवतारे यांनी उडी घेतल्यानं एक वेगळं वळण एकंदरीतच तेथील स्थानिक राजकारणाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत नेमकी काय विकास कामे या ठिकाणी पवार कुटुंबियांनी केले याचा पाढा वाचून दाखवायचं काम या ठिकाणी विजय शिवतारे यांनी केलं आहे. पुरंदर तालुक्याला कुठल्याही प्रकारचा निधी आला नाही, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे विकास कामं झाले नाही, अशा स्वरूपाचा सूर आवळताना आपल्याला विजय शिवतारे आज पत्रकार परिषदेमध्ये दिसल्या. तर दुसरीकडे त्यांनी सांगितलं की जवळपास दोन ते तीन तास आमची चर्चा चालली आणि या दोन ते तीन तास चर्चा नंतर या ठिकाणी माझ्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला आणि सांगितलं की आपण निवडणूक लढवायचीच, अपक्ष मी या ठिकाणी फॉर्म भरणार आहे आणि निवडणूक लढवणार आहे. मात्र जो काही प्रचार असेल, जी काही त्यांची रणनीती असेल ती पूर्णपणे अजितदादा यांच्या विरोधात असताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे त्याचा पूर्णपणे फायदा या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना होईल, शरद पवार गटांना होईल. एक अशी देखील राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की या सर्व घटना घडामोडी घडत असताना कुठेतरी शरद पवार यांचं एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी असू शकतं आणि त्यातूनच अशा पद्धतीचं मतांचं विभाजन करण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल, विजय शिवतारे हे शिंदे गटातील शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. आता ते जर या ठिकाणी मैदानात उतरले तर निश्चितच या ठिकाणी महायुतीचं जे काही वोट बँक आहे, महायुतीचं जे काही मतदान आहे त्याचं विभाजन होताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. जर ते विभाजन झालं तर निश्चितच ती गोष्ट महायुतीसाठी फायदेशीर ठरणारी नसेल आणि त्यातून महायुतीचा जो उमेदवार असेल म्हणजेच सुनेत्रा पवार यांचा पराभव होणं देखील शक्य आहे, तशी शक्यता देखील वर्तवली जाते. एकंदरीत जर तसं झालं तर निश्चितच जी एक जागा गृहीत धरल्या जात होती ती देखील हातातून जाताना या ठिकाणी महायुतीला दिसेल आणि नंतरच्या काळामध्ये मात्र पुन्हा एकदा विजय शिवतारे जे आहेत ते महायुतीला पाठिंबा देताना आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र त्या ठिकाणी विजय शिवतारे यांचा विजय होणं अशक्य गोष्ट मानली जाते, कारण शिवसेनेची तिथं तितकी ताकद नसल्याचं बोललं जात आहे. मात्र विजय शिवतारे यांचे सर्व पक्षांसोबत चांगले संबंध असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यातूनच कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण बारामतीमध्ये घडताना आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र याचा पुरेपूर फायदा हा सुप्रिया सुळेंना होणार आहे, तो कसा ते देखील आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत की ज्यांची ताकद बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. विशेष म्हणजे शिवसेनेची ताकद सुरुवातीपासूनच बारामतीमध्ये कमी राहिलेली आहे, त्याला कारणही तसंच होतं. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी सुप्रिया सुळे त्या ठिकाणी उभ्या राहिल्या त्यावेळी शिवसेनेनं भाजपकडनं ती जागा आपल्याकडे मागितलेली होती आणि त्यावेळी मात्र त्या ठिकाणची जी निवडणूक होती ती निवडणूक अपक्षरित्या त्या ठिकाणी लढवल्या गेली. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा उमेदवार विरोधामध्ये देण्यात आला नाही आणि सुप्रिया सुळे यांना त्या ठिकाणावरून विजयी घोषित करण्यात आलं. दुसरीकडे पुढच्या काळातही तशाच पद्धतीनं त्या ठिकाणचं राजकारण जे होतं ते होताना आपल्याला बघायला मिळालं. नंतरच्या काळामध्ये महायुतीनं ती जागा आपल्याकडे घेतलेली होती, आपल्यासोबत असलेल्या घटक पक्षांना ती जागा देऊ केली. त्यात दोन हजार चौदा मध्ये महादेव जानकर आपण यांचा आणि सुप्रिया सुळेंचा संघर्ष लोकसभेला बघितला, त्यामध्ये <coughs> सॉरी त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर अतिशय थोडक्या मतावरून या ठिकाणी सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला होता. त्यानंतर आपण दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपनं कांचन कोल यांना त्या ठिकाणावरून उमेदवारी दिली होती. त्यांनी देखील काटेकी टक्कर देत सुप्रिया सुळेंना या ठिकाणी ज्या पद्धतीनं घाम फोडण्याचं काम केलेलं होतं त्यानुसार निश्चितच भाजपची जी आहे ती महत्त्वाकांक्षा वाढलेली होती की आगामी काळामध्ये आपल्याला या ठिकाणी विजय मिळू शकतो आणि या ठिकाणावरून आपला उमेदवार निश्चितच निवडून येऊ शकतो, अशा स्वरूपाच्या आशा त्यांच्या पल्लवित झाल्या आणि त्यातूनच भाजप आता नवीन रणनीती आखताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी दुसरा जर या उमेदवार त्या ठिकाणी दिला तर निश्चितच त्याचा पराभव जवळपास निश्चित मानला जात होता. मात्र पवार कुटुंबातीलच उमेदवार त्या ठिकाणी विरोधात दिला तर निश्चितच त्या ठिकाणी सुप्रिया सुळे यांच्यासाठी देखील तो धक्का असू शकतो. त्या ठिकाणी कुठेतरी एक अपेक्षा होता की त्या ठिकाणी सुनेत्रा पवार ह्या निवडून येऊ शकतात अशी देखील एक शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता हे संपूर्ण चित्र बदलवण्यासाठी विजय शिवतारे या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि निश्चितच त्याचा फटका हा महायुतीच्याच उमेदवाराला बसणार आहे. अजित पवार यांना जी काही मतं महायुती म्हणून मिळणार होती, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, त्यातीलच मतं आता ही या ठिकाणी विजय शिवतारे यांच्या बाजूने जाताना आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळं मतांचं विभाजन झाल्यानंतर सुप्रिया सुळे जे आहेत त्यांचा एका हाती विजय होताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांचा लाभ आपण जे म्हणतो तोच प्रकार आता या ठिकाणी आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होताना बघायला मिळेल. खरं तर त्यावेळीचं जे काही अजित पवारांचं वक्तव्य होतं की तू पुढची निवडणूक कसं जिंकतो हेच मी बघतो, तेच कुठेतरी जिवारी लागलेले विजय शिवतारे यांनी मात्र आता अजितदादांविरोधामध्ये दंड ठोपटलेले आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे तो कोणाच्या मालकीचा नाही, या ठिकाणी हुकुमशाही किंवा सरंजामशाही चालत नाही, त्यामुळं कुणीही त्यावरती दावा करू शकत नाही. देशभरामध्ये अनेक लोकसभा मतदारसंघ आहे, कुठूनही मी निवडणूक लढू शकतो, मला ते स्वातंत्र्य आहे, अशा स्वरूपाचा सूर आवळताना ते आपल्याला बघायला मिळाले. इतकंच नाही तर त्यांनी याच दरम्यान अजित पवारांचा देखील समाचार घेतलाय, मात्र थेट नाव न घेता त्यांनी या ठिकाणी टीका केलेली आहे. या ठिकाणी त्यांनी अजित पवारांचं जे राजकारण होतं किंवा त्यावेळेची जी काही भूमिका होती ती अतिशय वेगळी होती, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी अतिशय जोरदारपणे या ठिकाणी आणि प्रभाव टाकण्याचं काम सध्या बारामतीवरती केलेलं आहे. नेमकी ते काय म्हणाले आपण ते बघूयात. अजित पवार दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये मी जरी त्यांच्या मुलाविरुद्ध प्रचार केला होता तो राजकारणाचा एक भाग होता आणि माझं कर्तव्य म्हणून केला होता, वैयक्तिक काही नव्हतं. परंतु अजित पवारांनी सभ्यतेची सगळी पातळी ओलांडली. ते म्हणाले की अजित पवार यांनी नीच पातळी ओलांडली, मी माफ केला आहे, त्याचा सत्कार देखील केला, तरीही त्यांची गुर्मी तशीच होती, अशी टीका त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये केली. निश्चितच कुठेतरी या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर मनभेद मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचं आपल्याला दिसायला मिळत आहे आणि त्यातूनच कुठेतरी आगामी काळामध्ये या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं राजकारण बारामतीमध्ये करताना बघायला मिळेल. त्यामुळं निश्चितच या ठिकाणी सुप्रिया सुळे यांचा विजय जो आहे तो एकदम सोयीस्कर झालेला आहे, त्यांना या ठिकाणी निश्चित विजय मिळू शकतो अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती सध्या त्या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून शरद पवारांनी बारामतीचं राजकारण अतिशय जवळून बघितलेलं आहे. सुप्रिया सुळे असतील, अजित पवार असतील, मात्र अजित पवार ज्या महायुतीमध्ये गेलेले आहेत त्यांच्यासोबतचे जे काही घटक पक्ष आहेत त्यातीलच एक जणांनी अजितदादांविरोधातच दंड थोपटल्यानं या ठिकाणी मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाची जी उमेदवारी आहे ती धोक्यामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. अशा वेळी नेमकी काय रणनीती आखली जाते, काय आगामी काळातील या ठिकाणी नेमकी दावे प्रतिदावे असतील हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच गेल्या दोन दिवसांपासून विजय शिवतारे ही घोषणा करताना आपल्याला बघायला मिळतात. मात्र या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही प्रकारची टिप्पणी नोंदवलेली नाहीये, कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या नाही. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल मित्रांनो तर या ठिकाणी पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी मिळेल असं देखील त्या ठिकाणी शिवतारे यांनी म्हटलेलं नव्हतं. मात्र आपण निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी कधीच जाहीर करून ठेवलेलं होतं. त्यानंतर शिवतारेंना समज देणं किंवा त्यांच्यासोबत बोलणं करणं कुठल्याही प्रकारची अशी घटना त्या ठिकाणी घडलेली नाही आहे. मात्र निवडणुकांचे जोपर्यंत तारखा जाहीर होत नाही, निवडणुका तोंडावरती येत नाही, तोपर्यंत राजकारणामध्ये कधीही काहीही घडू शकतं अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये हे चित्र बदलताना देखील दिसू शकतं. जी मनाची तयारी करून सध्या विजय शिवतारे सांगतायत की आगामी काळामध्ये आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत, तेच कदाचित पुढच्या काळामध्ये म्हणतील की मला निवडणूक लढवायची नाहीये, मी माघार घेतोय, अशा स्वरूपाची भूमिका मांडताना ते आपल्याला दिसू शकतात. मात्र तशी परिस्थिती निर्माण होणार का, हे सर्व प्रकरण अशा स्तराला जाणार का, हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीची जी जमेची बाजू आहे ती सध्या हीच आहे की त्यांच्यासोबत असलेल्या घटक पक्षातील कुठलाही एकही नेता कार्यकर्ता सध्या त्यांच्या विरोधामध्ये बारामतीत जाताना आपल्याला बघायला मिळत नाहीये. आजवरचं शरद पवारांचं राजकारण जर बघितलं तर प्रत्येक पक्षामध्ये त्यांच्या विचारांचा एकतरी आमदार असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि त्यातूनच आता त्यांच्या विचारांचा हा एकतरी आमदार असला आहे का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण प्रत्येक वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांच्या विचाराचे आमदार असतात, त्या ठिकाणी ते मोठी ताकदपणाला लावतात, त्यामुळं निश्चितच त्यांना जे जे मतदारसंघ हवे आहेत त्या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कायम असल्याचं बघायला मिळतात, त्यांचे उमेदवार देखील निवडून येताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं आगामी काळामध्ये देखील अशाच प्रकारचं चित्र असणार का हे बघणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच सुप्रिया सुळेंचा विजय जो आहे तो सध्या तरी सोयीस्कर झालेला आहे. मात्र आगामी काळामध्ये राजकीय डावपेच नेमकी काय असणार आणि कशा पद्धतीनं ही परिस्थिती बदलणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला नेमकी काय वाटतंय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. थांबूया तिथं, धन्यवाद.